नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत green chicken म्हणजेच हिरव्या वाटणातील हिरवं चिकन. तर ते कसं करायचं ते आपण पाहून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. आता आपण ग्रीन चिकनसाठी लागणारं सर्व साहित्य पाहून घेणार आहोत. इथे आपण हा पाव किलो चिकन घेतलेला आहे. इथे आपण हे मसाले घेतलेले आहेत, कसुरी मेथी, धणेपूड घेतलेली आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि एक चमचा हळद घेतलेली आहे. इथे आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे भाजलेलं, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्या, नाही तर नाही घेतलं तरी चालेल. इथे आपण आलं लसूण घेतलेलं आहे, पुदिना आहे, कोथिंबीर आहे, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कांदा घेतलेला आहे. मिरच्या जर तुम्हाला जास्त हव्या असतील तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. हे आपण सर्व साहित्य green chicken बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत पहिले. आता पहिले आपण इथे चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी आपण पहिले यामध्ये हा अर्धा लिंबू घेतलेला आहे. लिंबू चांगलं पिळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दहीसुद्धा घेऊ शकता, पण आपण इथे लिंब घेतलेला आहे. सोबतच आपण इथे हे मसालेसुद्धा ॲड करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण ही हळद घेणार आहोत. हळद आपण इथे अर्धा चमचा घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण जेव्हा कांद्यावर फोडणी देतो तेव्हा आपण अर्धा चमचा वापरणार आहोत. सोबतच इथे आपण ही कसुरी मेथीसुद्धा घेतलेली आहे. कसुरी मेथी जास्त नाही, आपण इथे 1 चमचा होईल एवढीच कसुरी मेथी घेतलेली आहे. इथे आपण अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. हा एक छोटा चमचा आपण धणेपूड घेतलेली आहे. धणेपूड आपण थोडीच घेतलेली आहे, जास्त घ्यायची नाही म्हणून आपण इथे कमी घेतलेली आहे धणेपूड. आता आपण हे सर्व मिश्रण आहे ते मॅरिनेट करून घेणार आहोत. हे मिश्रण सर्व आपण पहिले हा एकजीव करूयात आणि मग मॅरिनेटसाठी आपण 10 ते 15 मिनिटात ठेवून देणार आहोत. आपलं हे मिश्रण आता एकत्र करून झालेलं आहे. सर्व चिकन आपलं पूर्णपणे मसाल्यांमध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत 15 मिनिटांसाठी आणि 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढणार आहोत, म्हणजे आपलं चिकन छानपैकी असं मॅरिनेट झालेलं असेल. आता आपण इथे ग्रीन चिकनसाठी लागणारं सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पहिले आपण इथे घेतलेले लसूण, सोबतच घेतलेलं आहे आल्याचे आपण बारीक तुकडे करून घेतलेला आहे. इथे घेतलेले आहेत आपण पुदिन्याची पानं, पुदिना आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे आपण घेतलेल्या आहेत या 4 मिरच्या, मिरच्यासुद्धा आपण मोडून घेतलेल्या आहेत. आणि इथे आपण घेतलेले भरपूर सारी कोथिंबीर, कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कोथिंबीरीचे डेखे असतील तर तुम्ही ते सुद्धा मिश्रणामध्ये ॲड केले तरी चालेल, खूप छान अशी टेस्ट येते कोथिंबीरीच्या डेख्यांची सुद्धा. आता आपण हे मिश्रण छानपैकी बारीक करून घेऊयात.
आपलं इथे मिश्रण पण मस्तपैकी असे पातळ झालेलं आहे. त्यामध्ये आपण पाणी मिक्स केला होता. छान असं हिरवगार आपलं मिश्रणसुद्धा झालेलं आहे. आता आपण चिकन फोडणीला देऊन घेऊयात. आता आपण चिकन मस्तपैकी फोडणीला देऊन घेऊयात. इथे आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आपला इथे पॅनसुद्धा चांगला गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घेणार आहोत. इथे आपण घेतलेलं आहे तेल. तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. आपलं तेलसुद्धा आता चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेजपत्ता. तेजपत्ता आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे. तेजपत्त्यासोबतच आपण इथे घेतलेला एक बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला एकदम नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे लालसर होईपर्यंत. कांदा अजिबात आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. पूर्णपणे कांदा आपण शिजवून घेणार आहोत इथे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा घेऊ शकता, पण मग ते green chicken थोडंसं लाल लाल दिसून येतं, म्हणून ते नाही घेतलं तरी चालेल. आपण आता कांदा मस्तपैकी असा शिजवून घेणार आहोत. आपला आता इथे कांदा करपायला नको म्हणून कांद्यामध्ये आपण मीठ घेणार आहोत. आपला कांदा पॅनला चिपकायला नको म्हणून आपण इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. म्हणजे कांदा लगेच शिजतो पण आणि चिपकत सुद्धा नाही, म्हणून आपण मीठ घेतलेलं आहे. कांदा मस्तपैकी आपल्याला लालसर रंगावर शिजवून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे नरम करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खडे मसाले सुद्धा जास्त घेऊ शकता, पण आपण इथे मिरची वगैरे घेतलेली आहे जास्त, म्हणून आपण जास्त खडे मसाले घेतलेले नाहीत, नाहीतर मग तिखट होऊन जाईल जास्त, म्हणून फक्त आपण इथे तेजपत्ताच घेतला. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लवंग मिरी सुद्धा घेऊ शकता यामध्ये. आपला इथे कांदा सुद्धा मस्तपैकी असा लाल झालेला आहे. आता आपण जे वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे आपण हिरवं वाटण करून घेतलेलं आहे, ते आपण ह्यामध्ये आता मिक्स करून घेऊ. वाटण सुद्धा आपण आता मस्तपैकी कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता वाटण सुद्धा आपण कांद्यामध्ये चांगलं शिजवून घेऊयात कांद्यासोबतच, म्हणजे कांदा आणि आलं लसूण पेस्ट, मिरची वगैरे हे सर्व एकजीव होऊन जातील. चांगली एक उकळ येईपर्यंत आपण आता हे हिरवं वाटण आणि कांदा शिजवून घेऊयात. इथे आपल्या वाटणाला सुद्धा चांगली अशी उकळ आलेली आहे आणि कांदा आणि आपलं हिरवं वाटण एकत्रित आता झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये चिकन मिक्स करून घेणार आहोत.
आपलं हिरवं वाटणसुद्धा कांद्यामध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे आणि छान अशी त्यांना उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊयात. इथे आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. सोबतच आपण इथे धणेपूड सुद्धा घेणार आहोत. इथे आपण हा लहान एक चमचा धणेपूड घेतलेली आहे. आता आपण मस्तपैकी हळद आणि धणेपूड सुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. पहा, आपल्या हिरव्या वाटणाची आणि कांद्याची छानपैकी अशी ग्रेव्ही सुद्धा झालेली आहे, एकदम जाड जाड. आता आपण त्यामध्ये चिकन मिक्स करून घेणार आहोत. हे आपण चिकन मस्तपैकी मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता आपण ते ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्व चिकन आपण आता या ग्रेव्हीमध्ये मिक्स करणार आहोत. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही ग्रेव्हीमध्ये पाणी ठेवलं तरी चालेल, नाहीतर वरती आपण जो वाफेवर पाणी ठेवतो तो सुद्धा या चिकनमध्ये ओतलात तरी चालू शकतोय. खूप चांगली असा रसासुद्धा खूप चांगला होतो. पण आपल्याला इथे सुकं चिकन बनवायचं आहे म्हणून आपण इथे ग्रेव्ही जरा कमीच घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण आता पाणीसुद्धा टाकणार नाहीत, असंच आपण चिकन मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. वरून आपण त्यावर चवीपुरते मीठ घेणार आहोत. परत एकदा आपण मिक्स करून घेऊयात वरच्या वरतीच. आपण या पॅनवर आता हे झाकण ठेवतोय. वाफेवर पाणी न ठेवता आपण हे उपडं झाकण ठेवणार आहोत. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही वाफेवर पाणीसुद्धा ठेवू शकता. आता आपण 5 मिनिटांसाठी पहिले चिकन मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. इथे आपले 5 मिनिटं झालेले आहेत. आपण आता झाकण काढून घेतो. आपण झाकणसुद्धा काढलेलं आहे आणि पहा आपला इथे चिकनसुद्धा शिजलेलं आहे मस्तपैकी. छान अशी उकळीसुद्धा सुटलेली आहे आपल्या चिकनला. आता आपण त्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड करून घेणार आहोत. ऑप्शनल आहे पूर्णपणे, पण आपण घेतलेलं आहे भाजलेलं खोबरं बारीक करून. ते आता आपण चिकनमध्ये ॲड करून घेणार आहोत. म्हणजे आपल्या चिकनला जरा जाडपणा येईल आणि एकदम असं घट्ट चिकन होईल पूर्णपणे ग्रेव्ही, म्हणून आपण इथे हे खोबरंसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण चिकनमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
मस्तपैकी आपला पूर्णपणे जाड असा चिकन झालेला आहे, एकदम जाडसर. आपल्याला अजून हा चिकन 5 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. खूप छान असं आपलं जाडसर चिकन झालेलं आहे. अजून 5 मिनटं आपण शिजवून घेऊयात चिकन आणि नंतर मग आपला चिकन पूर्णपणे तयार होईल. आता परत एकदा आपण चिकनवर झाकण ठेवतोय 5 मिनिटासाठी. 5 मिनिटं अजून एकदा शिजवून घेऊयात. आपलं आता इथे चिकन झालेलं असेल, त्यामुळे आता आपण इथे झाकण काढून घेतोय. पहा, छान असं आपलं इथे चिकन तयार झालेलं आहे. एकदम असं जाडसर आपला green chicken तयार आहे, एकदम मस्तपैकी. पहा, पूर्णपणे असा जाडसर चिकन झालेला आहे, अजिबात पातळ नाही. आपण ग्रेव्हीसुद्धा एकदमच जाडसर ठेवलेली. आता आपण ह्यावर कोथिंबीर टाकून घेऊयात. इथे आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती कोथिंबीरसुद्धा वरून आपण मिक्स करून घेणार आहोत. वाससुद्धा खूप छान सुटलेला आहे आणि एकदम भारी असा आपला चिकन झालेला आहे हा. पहा, एकदम टेस्टी असा घरच्या घरी आपण इथे green chicken बनवलेला आहे. खूप छान असा झालेला आहे आणि वाससुद्धा अतिशय सुंदर सुटलेला आहे. एकदम मस्त आणि एकदम घट्ट असं आपल्या इथे green chicken तयार झालेलं आहे आणि एकदम मस्त आणि साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण हे चिकन काढून घेणार आहोत. दिसायला सुद्धा खरंच खूप छान दिसतं आहे चिकन, एकदम हॉटेलसारखं आपला हा चिकन झालेला आहे. पहा, खरंच तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.